बातमी क्रिकेट विश्वातील. भारताचा बांगलादेशवर दमदार विजय, ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. चॅम्पियन्स ट्रॉफीतील पहिल्या सामन्यात भारताने बांगलादेशला सहा विकेट्सने पराभूत केले आहे. शुभमन गिलने धमाकेदार प्रदर्शन करत शतक ठोकले. प्रथम फलंदाजी करताना बांगलादेशने सर्वबाद दोनशे अठ्ठावीस धावा केल्या होत्या. बांगलादेशतर्फे हृदयने शंभर धावांची तर जे अलीने अडुसष्ट धावांची खेळी केली. गोलंदाजीत मोहम्मद शमीने जबरदस्त कमबॅक करत पाच विकेट घेतल्या, तर दोनशे एकोणतीस धावांचा पाठलाग करताना शुभमन गिलने आयसीसी ट्रॉफीतील पहिले शतक लगावले. त्याने आपल्या खेळीत नऊ चौकार, दोन षटकारांसह एकशे एक धावा केल्या. यासह रोहित आणि के एल राहुलने वैयक्तिक एक्केचाळीस एक्केचाळीस धावा केल्या. शुभमन गिलने केलेल्या शतकीय खेळीमुळे भारताने बांगलादेशवर सहा विकेट्सने विजय मिळवला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.